आमचे स्टार सिंगर राजेश तातू सफारचे टाळ्यांनी या गडगडाटाने स्वागत करा. गात आहेत जय जय महाराष्ट्र माझा.
सुंदर प्रकारचे संगीतकार आहेत आणि स्वतः गायकसुद्धा आहेत. आणि मगाशी जसं मी म्हणालो की आपल्या पार्क स्ट्रीटमध्ये एक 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 हुनर जे आहेत ना, जे रत्न आहेत ना, त्याच्यापैकी हे एक रत्न आहे. अनेक अनेक संगीतकारांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि अशा प्रकारचे अत्यंत सव्यसाची जे व्यक्तिमत्व म्हणतात ते आपल्यासमोर आता एक खरं तर पहिलंच ग- गीत त्यांचं व्हायला पाहिजे होतं, परंतु काही आपले जे काही कलाकार होते त्यांना परगावी जायचं होतं. पण तुम्ही अत्यंत लक्ष देऊन ऐका आणि अक्षरशः रोमांच अंगावर येतील ना अशा प्रकारचं त्यांचं गीत सादरीकरण असणार आहे अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
याच्यापूर्वी.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने विजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. जय भवानी, जय शिवाजी. Thank you, thank you. धन्य साऊंड.